बघा, पती पत्नी व मुलगा यांचे दहा वर्षापूर्वीचे सरासरी वय पंचवीस वर्ष होते, तर पती व पत्नी यांचे सहा वर्षापूर्वीचे वय सदोतीस वर्ष होते, तर मुलाचे आजचे वय काय? सरासरी या घटकावरील हा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. पती पत्नी आणि मुलगा तिघे जण आणि यांच्या दहा वर्षापूर्वीची वयाची सरासरी दर्शवली, म्हणून इथं तीन गुणीला दहा वर्षापूर्वीचं त्यांचं सरासरी वय पंचवीस वर्ष होतं. तीन गुणीला पंचवीस, उत्तर पंच्याहत्तर वर्ष. आता हे पंच्याहत्तर वर्ष काय? पंच्याहत्तर वर्ष अर्थात तिघांच्या तिघांच्या वयांची बेरीज, मात्र कधीची? दहा वर्षापूर्वीची. लक्ष द्या, मनाशी प्रश्न असा करा की आज तिघांच्या वयांची बेरीज किती हो? ही जी बेरीज आहे पंच्याहत्तर वर्ष, ही तिघांच्या वयांची बेरीज आहे, मात्र दहा वर्षापूर्वीची. मग आज त्या तिघांच्या वयांची बेरीज किती? प्रत्येकाच्या वयामध्ये दहा दहा वर्षाची वाढ करा. ओके, तिघ जण आहेत, तीन गुणीला दहा, वाटल्यास लिहितो. आज तिघांच्या आज तिघांच्या वयांची बेरीज किती असा प्रश्न मनाशी करा. ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची आहे. आज तिघांच्या वयांची बेरीज किती काढण्यासाठी प्रत्येकाच्या वयामध्ये दहा दहा वर्षाची भरती करा, म्हणजे दहा दहा वर्ष या तिघांच्या वयामध्ये वाढवा. म्हणजे तिघ जण आहेत म्हणून तीन गुणीला दहा, लक्ष द्या, तीन गुणीला दहा म्हणजे तीस वर्ष वाढ करा. ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची आहे. प्रत्येक जण दहा वर्षांना वाढला म्हणून तीन गुणीला दहा तीस वर्ष वाढ या पंच्याहत्तर वर्षामध्ये टाका. पंच्याहत्तर वर्ष लक्ष द्या, आणि त्यामध्ये ही तीस वर्ष वाढ, ही बेरीज एकशे पाच वर्ष, अर्थात एकशे पाच वर्ष ही तिघांच्या तिघांच्या आजच्या काय हो वयांची बेरीज.
तिघांच्या आजच्या वयांची बेरीज मिळाली गणित म्हणते तर पती व पत्नी यांचे सहा वर्षापूर्वीचे वय सदोतीस वर्ष होते. हे नुसते वय नव्हते, हे सुद्धा सरासरी वय आहे. हे दुसरं वाक्य पहिल्या वाक्याला कनेक्टेड आहे. पती पत्नी मुलगा यांचे दहा वर्षापूर्वीचे सरासरी वय पंचवीस वर्ष होते तर तर म्हणजे काय आहे, हे कनेक्शन आहे, कंजक्शन. पहिल्या वाक्याला हे दुसरं वाक्य जोडलेलं आहे, हे सुद्धा सरासरी वयच आहे. तर पती व पत्नी यांचं सहा वर्षापूर्वीचं वय सदोतीस वर्ष होतं. मग आता सहा वर्षापूर्वीचं पती व पत्नी यांचं एकूण वय किती किंवा वयाची बेरीज किती? सहा वर्षापूर्वीची, लक्ष द्या, सहा वर्षापूर्वीची पती व पत्नी यांच्या वयाची बेरीज किती, यांच्या वयांची बेरीज किती? सहा वर्षापूर्वी पती व पत्नी यांचं सरासरी वय सदोतीस, दोघ जण आहेत म्हणून दोन गुणीला सदोतीस गुणाकार चौऱ्याहत्तर वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. सहा वर्षापूर्वी पती आणि पत्नी यांच्या वयाची बेरीज चौऱ्याहत्तर वर्ष होती, मात्र आज दोघांच्या वयाची बेरीज किती असा प्रश्न मनाशी करा. आज या गोष्टीला सहा वर्ष झाले म्हणून प्रत्येकाच्या वयामध्ये सहा सहा वर्षाची भर. वाटल्यास लिहितो, आज दोघांच्या वयांची बेरीज किती हो? ही गोष्ट सहा वर्षापूर्वीची आहे. सहा वर्षापूर्वी पती आणि पत्नी यांच्या वयांची बेरीज चौऱ्याहत्तर वर्ष होती. आज दोघांच्या वयामध्ये सहा सहा वर्षाची वाढ करा, म्हणजे सहा सहा बारा, चौऱ्याहत्तर वर्षामध्ये बारा वर्ष वाढवा. मग आता ही बेरीज चौऱ्याहत्तर दहा चौऱ्याऐंशी दोन शहाऐंशी वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. आता एकशे पाच वर्ष इथं मांडा, इथं हे शहाऐंशी वर्ष वजा स्वरूपात मांडा. प्रश्नामध्ये आपल्याला मुलाचे आजचे वय किती असा प्रश्न. एकशे पाच वर्ष ही तिघांच्या आजच्या वयाची बेरीज आहे. शहाऐंशी वर्ष ही त्यापैकी पती आणि पत्नी यांच्या आजच्या वयांची बेरीज आहे. ही वजाबाकी करा लेकरांनो, एकशे पाच मधून शहाऐंशी वजा करा, चार आणि दहा चौदा, चौदा आणि पाच एकोणीस वर्ष.
मित्रांनो लक्ष द्या, एकोणीस वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो काय आहे? उत्तर आहे. तर मुलाचे आजचे वय किती? एकोणीस वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.